मराठी में मुख्य समाचार।
आकशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. तुकडेबंदी कायद्यातल्या जाचक अटी शिथिल करणारं विधेयक काल विधानसभेत मंजूर झालं. यामुळे सर्व जमीनधारकांची नावं सातबारावर येतील आणि लहान भूखंडांची खरेदी विक्री सुलभ होणार आहे. महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी याबाबत अधिक माहिती दिली. या नवीन विधेयकामुळे आता विकास आराखडा किंवा प्रादेशिक आराखडा मंजूर असलेल्या क्षेत्रात वेगळ्या NA परवानगीची गरज भासणार नाही. त्याऐवजी एक वेगळं अधिमूल्य भरून ही प्रक्रिया पूर्ण करता येईल, असं या विधेयकात स्पष्ट नमूद करण्यात आलंय. विधिमंडळ हिवाळी अधिवेशनाचा आज तिसरा दिवस असून विधानसभेचं कामकाज 11 वाजता तर परिषदेचं कामकाज 12 वाजता सुरू होईल. विमान वाहतूक महासंचालनालयानं इंडिगो विमान कंपनीनं नियमित विमान उड्डाणांच्या संख्येत 5% कपातीचे निर्देश दिले. 5 वाजेपर्यंत आज संध्याकाळी सुधारित वेळापत्रक दाखल करण्याची सूचना महासंचालनालयानं कंपनीला दिली आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांची मतमोजणी 21 डिसेंबरला होणार असल्यानं राज्य लोकसेवा आयोगानं आगामी दोन संयुक्त पूर्व परीक्षांच्या वेळापत्रकात बदल केलाय. 21 डिसेंबर रोजी नियोजित असलेली गट ब अराजपत्रित संयुक्त पूर्व परीक्षा आता 4 जानेवारीला तर गट 3 संयुक्त पूर्व परीक्षा 11 जानेवारीला घेण्यात येणार आहे. आयोगानं जारी केलेल्या पत्रकात ही माहिती देण्यात आली. महानगरपालिका निवडणुकीसाठी प्रभागनिहाय मतदार याद्या प्रसिद्ध करायची मुदत 5 दिवस म्हणजे 15 डिसेंबरपर्यंत वाढवण्यात आली आहे. मतदान केंद्रांच्या ठिकाणी यादी प्रसिद्ध करायची मुदतही 27 डिसेंबरपर्यंत वाढवण्यात आल्याचं याबाबतच्या वृत्तात म्हटलंय. वर्ध्याजवळ कारंजा घाटगे इथे एका बेकायदेशीर मेफेड्रोन उत्पादन केंद्रावर छापा टाकून 192 कोटी रुपये किमतीचे 128 किलो अंमली पदार्थ जप्त करण्यात आले. हा पदार्थ तयार करण्यासाठी वापरली जाणारी रसायनं आणि सामग्रीही जप्त करण्यात आली आहे. महसूल गुप्तचर संचालनालयानं केलेल्या या कारवाई प्रकरणी 3 जणांना ताब्यात घेण्यात आलंय. भारतानं दक्षिण आफ्रिकेविरुद्धच्या पहिल्या T20 cricket सामन्यात 101 धावांनी विजय मिळवला. प्रथम फलंदाजी करत भारतीय संघानं 6 बाद 175 धावा केल्या. प्रत्युत्तरादाखल दक्षिण आफ्रिका संघाचा डाव अवघ्या 74 धावांवर संपुष्टात आला. या मालिकेतला दुसरा सामना गुरुवारी चंदीगड इथं, तिसरा सामना धर्मशाळा इथं, चौथा सामना लखनौ तर शेवटचा सामना अहमदाबाद इथं खेळवला जाणार आहे. विदर्भात आज सर्वात कमी 8 अंश सेल्सिअस इतक्या किमान तापमानाची नोंद नागपुरात झाली. गोंदिया इथं 8.4 अंश सेल्सिअस इतकं किमान तापमान नोंदवण्यात आलंय. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. या पुढील ठळक बातमीपत्र 11 वाजून 58 मिनिटांनी ऐकता येईल. नमस्कार.